ओ साहेब, ओ साहेब, बिग फॅन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा मित्र परेश पै तुमच्या आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आज गुढीपाडवा असल्यामुळे तुम्हाला गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी चाललो आहे गिरगाव या ठिकाणी. तिकडे आमचा गुढीपाडवा खूप मोठा सण साजरा केला जातो. तिकडे खूप सारे माणसं येतात, रील स्टार येतात. तुम्हाला तिकडे जर दिसले तर तिकडे काय काय नवीन असेल तुम्हाला दाखवेल. तुम्ही जर नाही आले असेल तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला दाखवण्यात येणार. तुम्ही या, तुम्हाला नेक्स्ट टाइम तुम्हाला समजणार. आणि तिकडे लेडीज लोक आणि खूप सारे आहेत माणसं तिकडे सण साजरा करायला येतात. काही जण बाहेरून पब्लिक येतात बघायला. तुम्हाला दाखवेल थोड्याच व्हिडिओमध्ये, या बघायला. चला भेटू आपण पुढे.
चैत्र शुद्ध प्रतिपदा हिंदू नववर्षाच्या.
आता इकडे महेश मांजरेकर आले आहे असं बोलतं. इकडे व्हिडिओ पण आले, सेलिब्रिटी आले, त्यांचं आपण बघूया. इकडे खूप गर्दी झाली, आम्हाला यायला खूप उशिरा झालेला आहे. इकडे सध्या ऊन पण खूप आहे, तर तुम्हाला दाखवतो. जर आम्हाला सेलिब्रिटी वगैरे दिसले तर माझे मित्र पण आले, जरा ते पुढे गेले थोडा. इकडे ढोल ताशे वगैरे पण आहेत, पुणेरी पण आहेत तिकडे, सर्व दाखवेल तुम्हाला. इकडे बघा कृष्णांचा पण एकदम अवतार पण राधा खूप प्रकारे इकडे अजून खूप सारे आपल्या महाराजांचा पण बद्दल खूप हे दिलेलं आहे त्यांनी. काय त्यांनी महाराजांचा गुढी, काय जर गाडी गुढी बिडी उभारून असे नेतात इकडे सर्वजण. इकडे ब्लॉगर बिगर पण आहेत खूप सारे. इकडे महाराजांच्या अवतारामध्ये गेले मावळा, एक मावळा आहे, महाराजांचा अवतार आहे, जिजाई माता आहे.
याची रॅली पाहायला पण खूप भारी वाटते बघायला. आपला मराठी सण हा पूर्ण गिरगाव या इकडे या ठिकाणी खूप मोठा सण साजरा केला जातो. इकडे बघा, धर्मावरून दाखवला आहे. बघा, शिवसेनेचे प्रमुख आलेले आहेत इथे.
पथक आलेलं आहे, इथल्या सगळ्यांनी गर्दी जरा पुढे करा प्लीज. या ढोल पथकाला वाचवायचं आपल्याला, थोडंसं समजून घ्या, थोडं थोडं समजून त्यांच्यासाठी जागा करून द्या, बस एवढंच माझी विनंती आहे. आदरणीय आदित्यजी ठाकरे इथे आलेले आहेत, त्यामुळे आणखी चैतन्य आलेलं आहे. जय भवानी, अरे जय भवानी. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे जय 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 शिवाजी,
जय भवानी,
अरे जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
धन्यवाद. आला लवकर आराध्य.
ओ साहेब, ओ साहेब, साहेब, हाय साहेब, साहेब, sir sir sir, big fan sir, sir big fan sir. एक डायलॉग बोला सर, एक डायलॉग, एक डायलॉग काय बोला बालगुडू मधला. Sir sir please, sir please. मागे बघा, मागे बघा. एक नंबर. हाय करा, हाय करा. तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मॅडम हाय करा. Thank you. स्वराज्य हा माझा अधिकार. मॅडम हाय करा ना, हाय करा, हाय.
बोला ना काय भाऊ. व्हिडिओ काढता ये आता आयफोन आयफोन. हे असं कर, असं कर.
मोलाचं काम त्या बांधव सेनेच्या आणि फुलाजी देशपांडे यांनी परिवर्तन केले. ते तेच आहे दानपट्टे. आम्ही तुमचं खरोखर स्वागत करतो, तुमचे ऋणी आहोत की तुम्ही आज इथे येऊन आम्हाला ही प्रात्यक्षिके दाखवली. धन्यवाद.
त्या लाईनीत 4-5 लिंबू ठेवलेत, मला वाटतं 6-7 लिंबू आहेत. त्या पट्ट्याच्या वाराने हे लिंबू आता आपण बेमालूमपणे कसे चिरले जातील ते आपण बघायचं आहे. हे शिवास्त्र महाराजांचंही लाडकं अस्त्र होतं आणि ज्याला केंद्र शासनाने आता भारताचं राष्ट्रीय अस्त्र म्हणून ज्याचं मान केलं, त्या पट्ट्याची पहिल्या वाराने पहिला लिंबू, दुसरा लिंबू, तिसरा, चौथा, पाचवा. फार सुंदर, फार सुंदर. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. श्री शिवाजी मर्दाना आखाडा पुणे.